शालीमार हॉटेल समोरील रस्ता बनला अपघात स्पॉट. गटार व रस्त्याची अर्धवट राहिलेल्या कामामुळे नेहमीच होतात अपघात. रस्ता लवकर दुरुस्त न केल्यास आंदोलन करणार शिवाजी पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट ओबीसी जिल्हाध्यक्ष. वालीव पूर्व जयनगर येथील शालीमार हॉटेल जवळ रस्त्याची व गटाराची काम अर्धवट राहिलेली आहेत. त्यामुळे हा ब्लॅक स्पॉट बनला असून वारंवार येथे वाहनांचे अपघात होऊन अनेकांना जायबंदी व्हावे लागत नाही तर काहींना मृत्यूला सामोर जावे लागला आहे. नागरिकांना देखील ये जा करण्यासाठी याचा खूप त्रास होत आहे. तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करावी असे जाहीर मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे वसई विरार शहर जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील यांनी केली आहे. पुढील 8 दिवसात या ठिकाणची काम झाली नाही तर आपण महानगरपालिका तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवाजी पाटील यांनी दिला आहे. सागर सिटी व साई पॅलेस बिल्डिंग शालीमार हॉटेल जवळ जयनगर वालीव येथे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. वारंवार निवेदन देऊनही वसई विरार शहर महानगरपालिकाचे अधिकारी देखील इथे लक्ष देत नाहीत. त्यामुळे नेहमी ये जा करणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. नेहमी बाईक स्वार पडणे, कारचे अपघात अशा गंभीर घटना घडत असतात. काल देखील या ब्लॅक स्पॉटला कारचा अपघात झाला आहे. या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. या ठिकाणची गटार, रस्त्याची काम तत्काळ युद्ध पातळीवर करावे लागणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आले. महानगरपालिकेचे संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करून लगेच येथील काम सुरू करावे असा इशाराही देण्यात येत आहे.